नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार जी. राहुल अशोकराव शेंडे,
अं, पत्ता वाघोली, जिल्हा वर्धा.
वाघोली, तळशी तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
हां, आणि आपल्यासोबत आहे धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर विलास सर, बरोबर आहे.
विलास.
तर आपण या ज्या प्लॉटमध्ये आहे, किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा पाच एकरचा प्लाट आहे.
पाच एकरचा प्लॉट आहे. तर इथे मागच्या वर्षी तुम्ही कोणतं पीक घेतलेलं होतं?
चना.
चना घेतला होता. पाच एकरमध्ये चना होता?
पाच एकर चना.
पाच एकरमध्ये म्हणजे काबुली होता का
नाही, अं,
गावरान?
चिराग.
बरं बरं, चिराग होता. हां, तर या चण्यासाठी आपण धन्वंतरीचं कोणतं प्रॉडक्ट वापरलं होतं आणि कधीपासून वापरलं होतं?
बिजोरेस लाव लावता प्र लावाच्या पहिलेच लावाच्या पहिलेच बिजोरेस न आर पी एच शहात्तरची प्रक्रिया केली आणि पेरून दिलं.
बिजोरिच. हे हे बिजोरिच दाखवा विलास सर. बीज प्रक्रियेची बी बीज प्रक्रिया केली होती. हां, पेरून दिलं.
मग आर पी एच शहात्तर मारलं.
आर पी एसच्या किती फवारण्या घेतल्यात तुम्ही?
आर पी एचच्या तीन फवारण्या घेतल्या.
तीन फवारण्या घेतल्या होत्या. बरं, तर त्यानंतर तुम्हाला ॲव्हरेज किती मिळालं मग?
ॲव्हरेज मिळाला आठचा, एकरी आठ क्विंटल.
एकरी आठ क्विंटलचा ॲव्हरेज मिळाला. याच्या अगोदर एवढा ॲव्हरेज मिळाला होता का?
हो. नाही, चार चारच क्विंटल निघे पहिले.
कधीच नाही मिळालेला. चारपर्यंतच निघे. आणि यासोबत काही इतर प्रॉडक्ट वापरले का तुम्ही?
आता
इतर कंपनीचे म्हणा की रासायनिक वगैरे काही वापरलं होतं?
नाही नाही नाही, रासायनिक काहीच नाही वापरलं.
काहीच नाही. म्हणजे फक्त धन्वंतरीचा आर पी एस आणि बिजोरिचवर तुमचं उत्पादन डबल झालं,
बीज बिजोरेस. हो न, खतही नाही टाकलं त्या चन शंग चण्याले.
खत पण नाही टाकलं.
नाही.
खूप छान. मग यानंतर तुमचे जे हे शेतीचे मालक आहे ते खुश आहे का?
हो, खुश आहे.
ते काय म्हटले?
ते आता पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षी आता लागता क कपाशीले, सोयाबीनले पूर्ण धन्वंतरीचंच वापराचं
हां हां, धन्वंतरीचं ट्रीटमेंट सगळं घेणार आहे, बरोबर आहे.
सगळं घेणार आहे.
आज तारीख आहे पंधरा मे दोन हजार चोवीस.
हो,
तर आज आपण हा रिझल्ट शेअर करत आहे. तर आपण समाधानी आहात पप्पू भाऊ?
आम्ही समाधानी आहोत.
इतर शेतकरी काय म्हणतात? तुम्हाला भेट दिली असेल इतर शेतकऱ्यांनी,
इतर शेतकरी खूप चांगला प्लॉट बसला बा.
सांगतात का?
हो.
मग त्यांना मग हा धन्वंतरीच्या विषयी काय म्हणणं आहे त्यांचं?
धन्वंतरीचं जमलं तर कमी बजेटमध्ये बसलं तर घेऊ बा.
हां हां हां. तर मला सांगा, किमतीच्या मानाने हे प्रॉडक्ट महाग आहे का?
नाही, रिझल्ट जबरदस्त आहे.
रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
बरं बरं, धन्यवाद साहेब.
ठीक.